रामकृष्ण हरी, जय शिवराय. आजपासून संपूर्ण जगात गणेश उत्सवास अतिशय आनंदाने प्रारंभ झालेला आहे. श्री गणेशाचं रूप ही प्रचंड ऊर्जा आहे. कार्यप्रवृत्त होण्याचा उत्स्फूर्त संदेश हे आद्यदैवत सदोदित देत असतं. गणेशाच्या चार हातांचं प्रतीक आपल्याला सांगतं, प्रारंभापासून तुमच्या शक्तीचा विस्तार करा, यश तुमचं आहे. गणेशाचं विशाल मस्तक अखंड ज्ञानार्जनाचं सूचक आहे. त्याचा संदेश आहे, कार्याची सुरुवात करतानाच त्याच्या सर्व बाजू माहिती करून घ्या. तुमच्या ओंजळीत यशाचाच प्रसाद पडणार. गणेशाचे नेत्र सूक्ष्म निरीक्षण करण्याच्या क्षमता विकसित करण्याचं प्रतीक आहे. छोट्या पैलूंचा शोध घ्या, यशाचा मुकुट तुमच्याच शिरावर झळकणार. गणेशाच्या सुपासारख्या कानांचा अर्थ आहे, ऐकाल ते तपासून घ्या. तुमचं अंतर्मन तुम्हाला कृतीची दिशा सांगेल आणि यश तुमच्याच दिशेने येईल. गणेशाचं मोठं पोट सांगतं, भलं बुरं सगळं सामावून घ्या. गणरायांचं आसन स्थैर्याची, धीरोदत्त राहण्याची महती पटवून देतं. श्री गणेशाच्या ह्या प्रेरणादायी मंगल रूपाचं चिंतन करून नवनवीन उद्दिष्टांचा संकल्प आपण सारे कृतीत आणू. जय गणेश. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय शिवराय.